मित्रांनो, पावसाळ्यात फिरायला जायचं असेल तर बेस्ट डेस्टिनेशन म्हणजे एखादा धबधबा. या धबधब्याचा आवाज, त्यातून उडणारे मनमोहक तुषार, मधूनच बरसणाऱ्या पावसाच्या सरी आणि त्या सरींमुळे भिजलेल्या अंगाला अजूनच गारवा देणारी मंदशी वाऱ्याची झुळूक, हे सगळं अनुभवायचं असेल तर सावडाव धबधबा हे ठिकाण तुमच्यासाठीच आहे. चला तर Assal malvani Creation या यूट्यूब चॅनलतर्फे आज आपण सावडाव धबधब्याची सफर करणार आहोत. आता या धबधब्यावर जायचं तरी कसं, हाच सगळा मार्ग आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. चला तर बघूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुका म्हणजे पावसाळी पर्यटन स्थळांचा खजिना आणि याच तालुक्यातील सावडाव या निसर्गरम्य गावात वसला आहे तो सावडाव धबधबा. कणकवली बस स्टँडवरून 16 किलोमीटरवर आणि मुंबई गोवा हायवेवरून अवघ्या 6 किलोमीटर अंतरावर सावडाव धबधबा आहे. मुंबई गोवा हायवेवरून सावडाव फाट्यावरून लेफ्ट मारलात की सावडाव गावाच्या वेशीवर एक सुंदर कमान तुमचं स्वागत करते. प्रवास किती सुंदर असतो ना, आयुष्य पण असंच असतं. या प्रवासात अनेक चढ उतार, नागमोडी वळणे आणि तितकेच सुंदर रस्तेही असतात. पण आपण नेमकं काय करतो, तर आपण फक्त दुःखाकडे बघून सोबत असलेल्या सुखाकडे बघायचेच राहून जाते. हे सुखाचे क्षण खूप महत्त्वाचे असतात आणि हे भरभरून जगायचे असतात. सिमेंटच्या जंगलापासून आणि त्या जंगलात माणुसकी हरवलेल्या माणसांपासून दूर हे पावसाळी पर्यटन स्थळ आपल्याला एका विलोभनीय विश्वात घेऊन गेल्याशिवाय राहत नाही. कोकणात पावसाळा चालू झाला की स्वर्ग हा आपोआपच धर्तीवर येतो. हिरव्या चादरी पांघरून पांढऱ्या शुभ्र ढगांची मुक्त उधळण करत फेसाळणारे धबधबे, जणू सह्याद्री स्वर्गासारखाच नटून बसतो. असंच निसर्गाच्या कुशीत लपलेलं एक अद्भुत रत्न म्हणजे सावडाव धबधबा. एक अप्रतिम, सुरक्षित आणि शांतिमय जागा. तरंदळे धरणातून निघणारे पाणी पुढे मनमोहक धबधब्याचं रूप धारण करते. फेसाळलेल्या धबधब्याच्या पाण्यामध्ये यथेच्छ स्नान केल्यानंतर गरमागरम चहा आणि खमंग भजी खाण्यासाठी खवय्यांची पावलं आपसुकच स्टॉलकडे वळतात.
माझं नाव प्रियांका गावकर.
आणि माझं नाव भाग्यलक्ष्मी गावकर.
बरं, किती वर्ष झाली तुम्ही आई वडिलांना मदत करताय?
झाली आता तरी साधारण आम्ही 2013मध्ये चालू केला, तर तेव्हापासून आम्ही कंटिन्यू आहोत इथे या धबधब्यावर.
बरं, आणि तुमचं शिक्षण किती झालंय?
माझी आता फार्मसी झाली आहे, लास्ट सेमिस्टर झाली आहे.
आणि मी TYला आहे.
बघू शकता मित्रांनो, उच्च शिक्षण घेऊन अगदी जराही न लाजता या ठिकाणी आई वडिलांना जे आहे व्यवसायामध्ये या मुली ज्या आहेत अगदी खांद्याला खांदा लावून मदत करतायत.
तुमच्या हॉटेलमध्ये काय काय मिळतं?
आमच्या हॉटेलमध्ये वडापाव, कांदा भजी, मक्याचं कणीस. आम्ही जेवणाची ऑर्डरसुद्धा घेतो.
बरं, आणि पर्यटकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे?
हो, आहे. दरवर्षी भरपूर गर्दी असते. जून जुलैमध्ये तर खूपच असते.
फायनली मित्रांनो, आपला सावडाव धबधबा एक्सप्लोअर करून झालेला आहे. खूप असा जबरदस्त अनुभव होता. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आमचं अस्सल malvani creation YouTube channel subscribe करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच भन्नाट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.